नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो आणि शिक्षक बंधू भगिनींनो, शाळांना सादील अनुदान अदा करण्याबाबत शासन निर्णय 28 नोव्हेंबर 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. सविस्तर बघा आणि किती शासन निर्णयामध्ये मंजूर निधी प्राप्त होणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर शाळांना सादील अनुदान अदा करण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत 28 नोव्हेंबर 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना अनुज्ञेय खर्च भागवण्याकरिता सादील अनुदान मंजूर व वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत थकीत वीज देयके किशोर तसेच जीवन शिक्षण मासिक अंक पुरवठ्यापोटी देय रक्कम अदा करण्यासाठी अनुदान अदा करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळेसाठी भौतिक तसेच शैक्षणिक सुविधा व दैनंदिन उपयोगाचे साहित्य उपलब्ध करण्याकरिता मागील वर्षाच्या वेतन खर्चाच्या 4%पर्यंत सादीलवर खर्च करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 16 जिल्ह्यातील प्राथमिक शाळांच्या माहे जुलै 2024पर्यंतच्या कालावधीतील थकीत वीज देयकाची रक्कम तसेच मासिक अंक पुरवठ्याबाबत माहे एप्रिल 2024 ते जून 2024 या कालावधीतील देय रक्कम तसेच जीवन शिक्षक मासिक अंक पुरवठ्याबाबत सन 24-25 या कालावधीतील देय रक्कम अदा करण्यासाठी सादील अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यामध्ये अंदाजे थकीत वीज देयक रक्कम भागवण्यासाठी 11 11 0 0 0 0 0 11 कोटी 11 लाख रुपये इतका निधी महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी लिमिटेड यांना मंजूर अदा करण्यात मान्यता देण्यात आली आहे. तसेच किशोर मासिक पुरवठ्याकरिता 12,33,120 रुपये इतका निधी मंजूर करण्यास देण्यात आलेला आहे. तसेच जीवन प्रकाश मासिकाची देय रक्कम 60,13,963 इतका निधी वितरणास मंजूर दिली. यासोबतचा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला तुम्ही क्लिक करू शकता. काही शंका असल्यास नक्की कॉमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. <coughs> धन्यवाद. जय महाराष्ट्र.